गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. समोर जो हा तुम्ही डब्बा बघताय ना, तो आहे लॉरियलचा हेअर स्पा. त्याच्यामध्ये हेअर स्पा क्रीम आहे आणि सकाळ सकाळ मस्त असा हेअर वॉश करून घेतला होता आणि मस्त असे केस पन्नास टक्केपर्यंत सुकत आलते, तोपर्यंतच म्हटलं आज चला मस्त असा तुमच्यासोबत हा हेअर स्पा मी घरच्या घरी कसा करते आणि कमी पैशामध्ये वेळ वाचवून तो शेअर करावा. आत्ता जी तुम्ही माझ्या केसांची लेंथ बघताय ना, ती कमरेच्या खालीपर्यंत आहे आणि एखाद्या चांगल्या प्रोफेशनल सलूनमध्ये, पार्लरमध्ये मी जर गेले ना, तर माझ्या हेअर स्पासाठी कमीत कमी दीड हजार रुपये तरी मला द्यावेच लागतात. परंतु ही जी तुम्ही लॉरियलची हेअर स्पा क्रीम बघताय ना, तिची किंमत आहे सातशे साडेसातशे रुपयेपर्यंत आहे आरामात, किंवा त्याच्यापेक्षा पन्नास साठ रुपये इकडं तिकडं होतील. तर एवढ्या डब्बीमध्ये माझे साधारणतः घरच्या घरी चार हेअर स्पा होतात. आता तुम्हीच दीड हजाराप्रमाणे चार हेअर स्पाचे मी जर बाहेर गेले तर किती पैसे माझे जातील आणि आज माझे किती पैसे वाचतात हे तुम्हीच ठरवा. हेअर स्पाचे फायदे काय काय आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला फायदा तर असा आहे, ज्यांचे केस खूप ड्राय आहेत किंवा पन्नास टक्के पण ड्रायनेस आहे ना, त्यांनी तर हमखास हेअर स्पा हा केलाच पाहिजे. तुम्ही जर एक जरी घरच्या घरी अशी क्रीम आणून हेअर स्पा करून बघितला ना, तर किती किस केस सॉफ्ट होतात आहे ना, हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर आता हेअर स्पा कसा करायचा ते दाखवते. साधारणतः माझ्या क एवढ्या लेंथच्या केसांसाठी मला पोहे खाण्याचे सात ते आठ चमचे हेअर स्पा क्रीम लागते. तर आता समोर दिसतंय तुम्हाला आरशामध्ये, केसांच्या मुळापासून ते शेंडापर्यंत आपल्याला ही स्पा क्रीम लावायची आणि जोपर्यंत या घेतलेल्या केसांच्या छोट्या सेक्शनमध्ये ही हेअर स्पा क्रीम पूर्णतः मुरत नाही, मुरलेली कशी ओळखायची तर ती जसजशी आपण अशी केस ओढून तिला केसामध्ये जिरवतो ना, तसतशी ती ट्रान्सपरंट होत जाते. सुरुवातीला मी तुम्हाला स्पा क्रीम दाखवली तेव्हा ती व्हाईट रंगामध्ये होती, बरोबर ना. जसजशी आपण केसामध्ये तिला अशी लावत जातो छोटे छोटे सेक्शन करून, तसतशी ती पूर्ण आपण जसं केसांना ऑइल लावतो ना त्या पद्धतीनं होत जाते. तर जोपर्यंत ती अशी छोटे छोटे सेक्शनमध्ये मुरत नाही आणि तिचा व्हाईट रंग पूर्णतः जात नाही तोपर्यंत आपल्याला केसामध्ये ती मस्त अशी मुरवून घ्यायची. असेच सगळे सेक्शन पाडून आपल्याला पूर्ण सगळ्या केसांना हेअर स्पा क्रीम लावून घ्यायची. ही हेअर स्पा क्रीम जी आहे ती डोक्यात आपल्या स्किनला किंवा केसांच्या मुळाला जरी लागली ना, कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. आणि पहिली गोष्ट तर ही सांगेन की मी कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करत नाही किंवा काही नाही. आजपर्यंत ब्लॉगमध्ये ज्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आली आहे ना, त्या माझ्या अनुभवातून, जेव्हा त्या गोष्टीबद्दल मी तीन चार वर्ष स्वतः अगोदर त्याचा यूज करते आणि त्यानंतरच प्रत्येक गोष्ट शेअर केलेली आहे. ज्यावेळेस माझ्याकडे एखादं प्रमोशन वगैरे येईल ना, त्यावेळेस मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेन की हे प्रमोशनचं प्रोडक्ट आहे म्हणून. असो, तो वेगळा भाग आहे, परंतु तुमच्याशी ती गोष्ट क्लिअर करावी म्हटलं. आणि इथं बघा, आता छोटे छोटे सेक्शन करून मी ही हेअर स्पा क्रीम जी आहे ती केसांना लावून घेत आहे. तर पहिला फायदा हाच सांगेन की ड्रायनेस पूर्णतः कमी होते. जेव्हा तुम्ही हा हेअर स्पा एकदा करून बघाल ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. दुसरी गोष्ट, जर तुमच्या केसांच्या मुळाशी म्हणजे स्किन जी असते आपली स्कॅल्प, त्याच्यामध्ये खाज येत असेल ना तरी पण तुम्ही हेअर स्पा केल्यानंतर तुम्हाला बराच फायदा जाणवेल. हा हेअर स्पा कधी करायचा, किती वेळा करायचा महिन्यातून, तर महिन्यातून दोन वेळा जरी केला ना तुम्ही तरी भरपूर आहे. आणि महिन्यातून तुम्हाला दोन वेळा नाही शक्य झाला तर तुम्ही एकदा जरी केला तर खूप आहे. तुमच्या केसामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ असेल ना तो सुद्धा हेअर स्पा करण्याने बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आणि हे अनुभव केव्हा तुम्हाला येतील, जेव्हा तुम्ही कोणत्याही ब्रँडची हेअर स्पा, चांगल्या ब्रँडची हेअर स्पा क्रीम आणा आणि हेअर स्पा करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील. आता सगळ्या केसांना तर माझी हेअर स्पा क्रीम लावून झाली. त्यानंतर मला इथं ना माझी मोठी लेक आहे, मस्त असा हेड मसाज देते. हेड मसाज द्यायला जर घरी कोण नसेल ना, आपल्याच हाताने मस्त असा दहा मिनटं हेड मसाज करून घ्यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे ही स्पा क्रीम डोक्यामध्ये किती वेळ ठेवायची, साधारणतः एक तास ठेवायची. परंतु पंचेचाळीस मिनटं झाल्यानंतर आपल्याला घरात एखादा स्टीमर असेल तर त्यांना मस्त अशी केसांना स्टीम घ्यायची. स्टीमर नसेल तर काय करायचं, कडक पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये आपल्या घरातला कोणताही जाड टॉवेल जो आहे तो बुडवून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आणि पटकन तो केसांना पंधरा मिनिटासाठी गुंडाळून ठेवायचा आहे. आणि त्या पंधरा मिनिटानंतर आपल्याला कोणताही शॅम्पू न वापरता फक्त आपल्याला कोमट पाण्याने मस्त असे आपल्याला हेअर जे आहेत ते वॉश करून घ्यायचे आहेत. शॅम्पू वगैरे कोणताही ज्यावेळेस हेअर स्पा करतो त्यावेळेस वापरायचा नाहीये. जेव्हा तुम्ही असा hair spa hair spa cream केसात लावाल ना तेव्हा हेड मसाज करायला विसरू नका, कारण मस्त असं ब्लड सर्क्युलेशन झालं ना तर छान आपल्याला रिलॅक्स फील होतं. त्यामुळे हेड मसाज हा नक्की करा. आता इथं तुम्ही बघू शकता हा टॉवेल जो आहे तो कडक पाण्यामध्ये मी बुडवला आणि केसांना पंधरा मिनिटासाठी मस्त असा गुंडाळून घेतला. तर अशा पद्धतीनं घरीच आपण हेअर स्पा क्रीम आणली ना तर आपला वेळही जाण्या येण्याचा वाचतो आणि एका हेअर स्पाच्या किमतीमध्ये आपण घरच्या घरी साधारणतः चार हे हेअर स्पा तर करूच शकतो. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा छोटासा हा हेअर स्पाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता एक लाईकसुद्धा नक्की करा. तुम्हाला ही हेअर स्पाची साधी सोपी पद्धत आवडली असेल तर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि आता तुम्ही आरशात बघताय काय मस्त सिल्की आणि सॉफ्ट असे माझे केस झालेले आहेत. खरं तर ना माझे व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला जवळून दाखवता आलं नाही. उद्याच्या व्लॉगमध्ये मी जवळून दाखवण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करेन. तर नंतर भेटू अशा छानशा एखाद्या रेसिपीसोबत किंवा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.